बाबासाहेब आंबेडकरांचं, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचं.
धुळे तालुक्यातील हिंद्रुण गावातील मालमत्ता क्रमांक 811 क्षेत्र 2429 696 जागेवर बुद्धविहार बांधण्याचा सर्वानुमते ठराव करण्यात आला होता. यानंतर ग्रामविकास अधिकाऱ्यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्र देऊन बुद्धविहार बांधण्याबाबत मंजुरी मिळण्याची मागणी केली होती. मात्र अचानकपणे ग्रामपंचायत ठरावाच्या विरोधात जाऊन बुद्धविहारच्या जागेवर तलाठी कार्यालयाचं बांधकाम प्रस्तावित असल्याचं सांगून प्रशासनानं 26 जानेवारीला भूमिपूजन केलं. यामुळे ग्रामस्थांनी यावर आक्षेप नोंदवत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत बुद्धविहारसह तरुणांना अभ्यासिका बांधून द्यावी अशी मागणी केली आहे. प्रशासनानं मागणी मान्य न केल्यास हेंद्रुण ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात येईल असा इशारा देखील यावेळी आंदोलकांकडून प्रशासनाला देण्यात आलाय.
शहराच्या जवळ गाव हिंद्रुण नावाचं गाव आहे. या हिंद्रुण गावामध्ये 2015 साली ग्रामसभेने ठराव केला होता आणि कोंडवाड्याची जमीन बुद्ध विहाराला द्यायचं ठरवलं होतं. त्याच्यानुसार तिथल्या ग्रामसेवकांनी जिल्हाधिकारी महोदयांना पत्र पाठवलं आणि या ठिकाणी बुद्धविहार व्हावा अशी मागणी केली. पण गेल्या काही दिवसामध्ये हे उलट चक्र व्हायला लागलं आणि 26 जानेवारीच्या दिवशी तिथं काही लोक आले आणि म्हणे इथं तलाठी कार्यालय बांधायचं आहे आणि त्यांनी तलाठी कार्यालय बांधकामाचं भूमिपूजन केलं. वास्तविकता भारतीय राज्यघटनेनुसार 243B आणि ग्रामपंचायतचा जो कायदा आहे त्याच्यामधल्या 7व्या कलमानुसार ग्रामसभा ही सर्वोच्च असते. अधिकारांचं जे विकेंद्रीकरण आहे ते ग्रामपंचायत म्हणजे पंचायत राज्य आलं ते अधिकारांचं विकेंद्रीकरण करण्यासाठी आलं. तर हे विकेंद्रीकरणाच्या अंतर्गत ग्रामसभेला सर्वात जास्त अधिकार दिले. ज्या ग्रामसभेमध्ये सर्व गावातले लोक एकत्र येतात आणि आपल्या हिताचा विचार करतात, अशा ग्रामसभेत झालेला जो निर्णय बुद्धविहार बांधण्याचा तो निर्णय पलटूच कस काय शकतो? दुसरी एखादी ग्रामसभा घेऊन त्या विषयाला विषयांतर होऊ शकतं, परंतु तसं करण्यात आलेलं नाही. कुठल्याही प्रकारची आम्हाला सूचना देण्यात आलेली नाही तिथल्या गावकऱ्यांना की आम्ही इथं काय करणार आहोत. वास्तविक सूचना देणं आवश्यक होतं किंवा नवीन एखादी ठराव करणं आवश्यक होतं. हे सगळं जे बेकायदेशीर काम चाललेलं आहे ते बेकायदेशीर काम कुणाच्या तरी इशाऱ्यावरनं चाललेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस तिथं आम्ही आज त्याला विरोध केला त्या तलाठी कार्यालयाला, तो विरोध केल्यानंतर कदाचित त्या गावामध्ये तिथले जे भक्कम मंडळी आहेत, जे धनाढ्य मंडळी आहेत, ही मंडळी कदाचित आमच्यावर हल्ला करू शकते आणि तिथली गावातली परिस्थिती देखील, सामाजिक वातावरण देखील बिघडू शकतं. म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करायला आलेलो आहे की ते तलाठी जे कार्यालयाचं बांधकाम आहे ते बंद करा आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतनं राज्य शासनाकडनं किमान 65 लाख रुपयातनं खाली बुद्धविहार आणि वर गावातल्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अभ्यासिका असं एकत्र बांधून द्या, अशा प्रकारची आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांकडे मागणी करणार आहोत. आणि जर हे कोणी जर सक्षम नसतील तर आम्ही सक्षम आहोत. आज यांनी जर आमचं म्हणणं मांडलं नाही तर आम्ही सर्व लोक हेंद्रुण ते धुळे आणि धुळे ते विभागीय आयुक्त कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय ते मुंबई मंत्रालय, मुंबई मंत्रालयापर्यंत पायी लॉंग मार्च येत्या 8-15 दिवसामध्ये काढू आम्ही.
यावेळी कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव, भूषण ब्राह्मणे, कॉम्रेड शरद बेंदे, कॉम्रेड संदीप बोरसे यांच्यासह हेंद्रुण गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.